अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एका अशा दिव्य उपस्थितीकडे वळूया ज्यांचं नाव घेतलं की मन शांत होतं, ज्यांचं स्मरण केलं की संकटांचा भार हलका होतो आणि ज्यांचे आशीर्वाद मिळाले की माणसाचं आयुष्य नव्याने जन्म घेतं. ते आहेत श्री दत्तगुरू. भक्तांनो, कधी कधी आयुष्यात आपण थांबून जातो. वाटतं मी जेवढं करतोय तेवढं फळ मला का नाही मिळत? मी प्रामाणिक आहे, कोणाचं वाईट करत नाही, तरी संकट माझ्या दाराशी का येतात? अशा वेळी मन दत्तगुरूंना हाक मारते, कारण ते ऐकतात, ते जाणतात, ते समजून घेतात. आज दत्तगुरू तुमच्याशी एकांतात बोलत आहेत. तुमच्या मनाच्या दारावर हलकेच हात ठेवून म्हणत आहेत, बाळा, तुला वाटतं तू एकटा आहेस. नाही, तुझ्या प्रत्येक श्वासात मी आहे. तुझ्या प्रत्येक दुःखाला मी पाहतोय. तुझ्या प्रत्येक प्रार्थनेला मी उत्तर देतोय. फक्त तू थोडा धीर धर. धीर हा शब्द साधा आहे, पण त्यात एक संपूर्ण विश्व दडलेलं आहे. कुठलीही गोष्ट ताबडतोब मिळत नाही, कारण जे वेळेआधी मिळतं ते टिकत नाही आणि जे वेळेवर मिळतं ते आयुष्यभर सोबत राहतं. दत्तगुरू म्हणतात, तू संघर्ष करतोस ना, मग सोडू नकोस. मी चालतोय तुझ्या सोबत. मी आहे तुला धरण्यासाठी, तुला उभं करण्यासाठी, तुला पुढे नेण्यासाठी. भक्तांनो, जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक संकट पाहताच मागे हटतात आणि दुसरे संकट पाहतात आणि म्हणतात, हा मार्ग माझा आहे, मी चालणार. दत्तगुरू दुसऱ्या प्रकारच्या लोकांमध्ये ऊर्जा ओततात. ते म्हणतात, तू जिथे थांबतोस तिथे तुझं ध्येयही थांबतं. पहिला पाऊल टाक, बाकीचं मी पाहीन. कधी कधी आपण सगळ्यांसाठी चांगलं करतो, पण आपल्याकडे समजून घेणार कोणीच नसतो. आपल्या मनाची ओढ, आपल्या वेदना, आपली मेहनत कोणालाही दिसत नाही. तेव्हा दत्तगुरू म्हणतात, तुझ्या वेदना मी ओळखतो बाळा, तू शांत राहा. शांततेच माझं उत्तर आहे. मनात सारखा उठणारा गोंधळ, कधी बरं होणार माझं, कधी मिळणार शांतता, कधी येणार पैसा, सुख, समाधान. गुरु म्हणतात, जगात एकही गोष्ट उशिरा मिळत नाही, सगळं वेळेवरच मिळतं. तू जे मागितलंय ते मिळणारच, फक्त मी तुला तयार करत आहे. कारण मोठं वरदान घेण्यासाठी प्रथम मन मजबूत असावं लागतं. कधी कधी आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य अंधारात अडकून पडलंय, पण दत्तगुरू म्हणतात, अंधार असतो म्हणून उजेडाची किंमत कळते आणि तू ज्यातून चाललाय ना तो अंधार नाही बाळा, तो तुझ्या भविष्यातील तेज उजळण्यासाठीचा मार्ग आहे.
आपल्या जीवनातील अडथळे कोणत्याही कारणाशिवाय येत नाहीत. प्रत्येक अडथळ्यात एक धडा असतो, प्रत्येक धड्यात एक दिशा असते आणि प्रत्येक दिशेमध्ये दत्तगुरूंचं मार्गदर्शन असतं. गुरु म्हणतात, तू जे हरवलंय असं समजतोस ते खरं तर तुझ्यासाठी नव्हतंच आणि जे तुझ्यासाठी आहे ते तुला मिळणारच आहे. मी स्वतः तुला देणार. कधी कधी आपली मेहनत कुणाला दिसत नाही, कुणी आपल्या मनाचा थकवा समजत नाही, पण दत्तगुरूंना सगळं दिसतं. तुम्ही किती रात्री जागलात, किती वेळ स्वतःशी लढलात, किती वेळ स्वतःला समजलं, हे सगळं नोंद होत असतं. गुरु हळूच म्हणतात, तू चालत राहा. तू पडला तर मी उचलतो, तू थकला तर मी शक्ती देतो, तू अंधारात असलास तर मी दीप होतो. पण थांबू नकोस बाळा, थांबू नकोस. जगातला प्रत्येक मनुष्य तीन गोष्टींसाठी जन्म घेतो: अनुभव, सुधारणा आणि उन्नती. अनुभव आपल्याला बदलतो, सुधारणा आपल्याला मजबूत करते आणि उन्नती आपल्याला देवाजवळ घेऊन जाते. आता ही उन्नती म्हणजे काय? तर उन्नती म्हणजे मनाची शांतता, विचारांची पवित्रता आणि कर्माची शुद्धता. हे तिन्ही मिळालं की दत्तगुरूंचे कृपा आशीर्वाद नैसर्गिकरित्या उतरत राहतात. कधी कधी मनाचा आवाज मंदावतो आणि भीतीच्या सावल्या मोठ्या होतात. तेव्हा गुरु म्हणतात, भीती म्हणजे भ्रम, विश्वास म्हणजे सत्य. भीतीने तू आज थांबशील, पण विश्वासाने तू एक दिवस नक्की जिंकशील. तुमची श्रद्धा तुम्हाला उचलते, तुमचा विश्वास तुम्हाला चालवतो आणि तुमचे कर्म तुम्हाला सिद्ध करतात. दत्तगुरू यांच्या स्मरणाने तिन्ही गोष्टी जागृत होतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांचं पाप जास्त त्याला शिक्षा लवकर मिळते, पण ज्याची श्रद्धा जास्त त्याला वरदानही लवकर मिळतं. तुम्ही ज्या वाटेवर चालताय ती चांगली आहे, तुमचा मार्ग योग्य आहे, तुमचा उद्देश स्वच्छ आहे, म्हणून तुमचं यश निश्चित आहे. गुरूंचा एक शांत संदेश लक्षात ठेवा. बाळा, तुला आयुष्यात जे मागायचं ते माग, पण स्वतःवरचा विश्वास कधीही कमी करू नकोस, कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तू माझं लेकरू आहेस. माझ्या आशीर्वादामुळे काहीच अशक्य नाही. आज जिथे तुम्ही आहात ते तुमचं शेवटचं स्थान नाही, हे फक्त एक टप्पा आहे. उद्याचा दिवस तुमच्यासाठी अधिक चांगला आहे आणि प्रत्येक नवीन पहाट तुमच्या जीवनात दत्तगुरूंच्या कृपेचा एक नवीन अध्याय घेऊन येते. म्हणून शांत राहा, चिंतेत राहू नका. तुमचं आयुष्य बदलणार आहे, दुःख कमी होणार आहे, अडथळे दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनात एक दिव्य प्रकाश येणार आहे. हा शब्द माझा नाही, दत्तगुरूंचा आहे. गुरु म्हणतात, बाळा, तू जे स्वप्न बघितलंय ते पूर्ण होईल. मी आहे तुझ्यासोबत, आज, उद्या आणि आयुष्यभर. भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.